महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावर असून त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रीय कृषी मंत्री यांची भेट घेण्याचं निश्चित केलं आहे. राज्यातील शेतकरी मोठ्या संकटातून जात असताना त्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारकडून भरीव मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत. गेल्या काही दिवसात राज्यभरात अतिवृष्टी, पूरपरिस्थिती आणि पिकांचं झालेलं प्रचंड नुकसान यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आर्थिक मदत व दिलासा देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारची संयुक्त मदत आवश्यक असल्याचे फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांना तातडीनं निधी मिळावा, त्यांना कर्जमाफी, बियाणे व खत अनुदान यांसारख्या मदतीचा लाभ द्यावा यासाठी केंद्राकडे पाठपुरावा केला जाणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवणे हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असून केंद्र सरकारकडून शक्य तितकी मदत राज्याला आणण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. या भेटीतून राज्याला शेतकऱ्यांसाठी भरीव निधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे, अशी माहिती माध्यमांसमोर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
माननीय मुख्यमंत्री जर दिल्लीला गेले आहेत तर आपल्याला समजलं असेल दिल्लीला कशाकरता गेले. माननीय प्रधानमंत्री महोदयांना किंवा अमित भाईंना किंवा आमच्या अ, कृषी मंत्री अ, शिवराजसिंग चौहान या सर्वांना कशाकरता भेटतं मान व्यक्ती, तर आपल्या राज्याला भरीव मदत झाली पाहिजे. केंद्र सरकारची, राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा अ, मुख्यमंत्रीजी प्रयत्न करतात आहे.